माणसं येता येता माझ्या भावाला बा न्याल तिकडे इथून माझ्या भावाला न्याल माझ्या मोर असं गवत कापायला तो तिथं गेला गवत कापायला तर डायरेक्ट वाघाने जेप शिरूर तालुक्यातलं पिंपरखेड गाव या गावच्या शिवारात राहणारं हे कुटुंब या कुटुंबातील तेरा वर्षाच्या रोहनचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला या घटनेनं रोहनचे आई वडील घरातले सर्वजण बिथरलेत। बिबट्याची दहशत शिरूर तालुक्यात प्रचंड वाढली आहे रोहन गुरांसाठी गवत आणायला जातो सांगून गेला पण जिवंत परतलाच नाही बिबट्याने केलेल्या हल्ल्याचा थरारक घटनाक्रमही आता समोर आलाय दुपारी जेवण झाल्यानंतर रोहन घराबाहेर पडला होता आईला त्याने सांगितलं की गवत काढून घेऊन येतो पण त्यानंतर जे घडलं ते थरका होतं नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं तुम्हीच ऐका पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावात बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे आपण या ठिकाणी आहोत आपण पाहू शकता आहे हेच ते घर आहे याच घरातील रोहन बोंबे या तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे खर तर या घराशेजारी हा त्याचा गोठा आहे आणि या गोठ्यातील जी जनावर आहेत या जनावरांनाच खाद्य काढण्यासाठी रोहन बोंबे हा या ठिकाणी घराशेजारी असणाऱ्या शेतामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकताय हे समोर जे शेत आहे या शेतामध्ये रोहन हा खरंतर जनावरांना खाद्य आणण्यासाठी गेला होता या ठिकाणी जे हत्ती गावात आहे या हत्ती गावात मध्ये बिबट्याने त्याच्यावरती हल्ला केला आणि हत्तीगाव शहरात असणाऱ्या उसामध्ये बिबट्याने त्याला ओढत नेलं त्यानंतर खरंतर त्याच्या आरड्या ओरड्याने त्याचे वडील असतील त्याच्या घरातली लोक रोहनला वाचवण्यासाठी गेले मात्र तोपर्यंत बिबट्याने रोहनवरती प्राणघातक के हल्ला केला होता त्यात रोहनचा जीव गेला होता खरंतर आपण आता रोहन बोंबे हा जो मृत मुलगा आहे त्याच्या घरी आहोत आपल्यासोबत बोलण्यासाठी रोहन जो आहे त्याच्या आजी आहेत आजी काय सांगा इथ रोन मासला होता मी बसले होते मया उभा होता कोणी कोणा आला बाबा झडप घातली असं वडून न्याल तिकडे मी आहो इथं कोणीच नाही मी जिंकली कोणीच नाही आजूबाजूला मोठमोठ्याने आडते आड ते रो अरे बा रोडण्यालाय रोण्यालाय माणसं माया भावाला खर तर घरापुढत शेत आहे आणि या शेतामधूनच रोहनला जे आहे ते बिबट्याने नेलंय आणि त्यामुळं त्यांच्या कुटुंबावरचा जो दुःख आहे हे दुःख अनावर झालंय आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत काय सांगा कशा पद्धतीने ही घटना घडली घरामध्ये सगळे जेवल्यानंतर बाळ मला उद्या सुट्टी असल्यामुळं मला मी आता गवत कापून आणतो आयला मला असं गवत कापायला तो तिथं गेला गवत कापायला गेलं तर डायरेक्ट वाघणीच्या जेप घेतली जेप घेतली तर ओढून गेलं मोठ्याने आवाज आल्यानंतर वडली ती पळत गेली पळत गेलं तर वाघणी ना वडळा पण डारकाळी फोडली आणि मोठमोठ्याने गार्डन केली तरी एकदम चुकून आला पण का तो काय तर तोपर्यंत ऊसामध्ये ओढून गेलं तिथे खर तर असल्यामुळे आपले घरची जी जनावरं आहेत ह्या जनावरांना खाद्य काढण्यासाठी हा तेरा वर्षीय रोहन आपल्या घराच्या असणाऱ्या शेतामध्ये गेला होता मात्र या शेतातच रोहन रोहनवरती हल्ला केला रोहनला वाचवण्याचा रोहनच्या वडिलांनी असतील किंवा इतरांनी प्रयत्न केला मात्र तो अपयशी ठरला सचिन तोडकर न्यूज एटीन लोकमत पिंपरखेड पुणे